खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या आय.सी.एस.कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात तालुका विधी समितीमार्फत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन आणि ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला. महिला दिन आणि जागतिक जलदिन सप्ताह 16 मार्च ते 22 मार्च निमित्ताने महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना विविध कायद्यांबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. सेकंड जॉईंट सिव्हिल जज खेड मनीषा पाटील यांनी विद्यार्थ्यांना कौटुंबिक हिंसाचार कायदे याबद्दल सविस्तर सांगितलं, तर त्यातील तरतुदी तसेच बारकावे देखील सांगण्यात आले. SM Chavan, joint civil जज खेड यांनी बालविवाह प्रतिबंधात्मक कायद्यांबाबत विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. तसेच NS Nisal, civil जज सिनियर डिव्हिजन खेड यांनी जागतिक जलदिनाबाबत माहिती देऊन पाणी संवर्धन कसं महत्त्वाचं आहे ते सांगितलं आणि त्याप्रती आपण काय केलं पाहिजे याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील केलं. महाविद्यालयाच्या प्राचार्या प्राध्यापक डॉक्टर आवटी यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन व्यक्त केलं. यानंतर डॉक्टर RS Bhalerao यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. कार्यक्रमाला महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.